ओम नमः शिवाय. आपण मागील व्हिडिओमध्ये बरेच नैवेद्याविषयी माहिती घेतली. म्हणजे नैवेद्य कसा दिला गेला पाहिजे किंवा नैवेद्य देताना कोणते मंत्र म्हटले पाहिजे किंवा नैवेद्य बनवताना कोणते मंत्र म्हटले पाहिजे किंवा नैवेद्य देण्याचे महत्व काय याबद्दल माहिती घेतली. परंतु जो नैवेद्य मोठ्या प्रमाणात आपण महादेवांना किंवा महादेवांना देत असतो, तो देताना भक्ताच्या मनात किंवा माणसाच्या मनात तो नैवेद्य खरोखर भगवंत खातो का किंवा एवढा मोठा नैवेद्य का अर्पण करावा? छोटे छोटे मुलं पण घरामध्ये प्रश्न विचारत असतात. काही चिकित्सा वृत्तीने सुद्धा लोक प्रश्न विचारत असतात की देव नैवेद्य खातो का? जर खात असेल तर तो मग पदार्थ नष्ट का नाही होत? याविषयीच्या सुंदर दोन कथा वेगळ्या उपनिषदामध्ये आहेत आणि त्या उप उपनिषद कथेच्या माध्यमातूनच हे प्रश्न सोडवण्याचा आपल्या दृष्टीने प्रयत्न केला आहे. मी या विषयी हेच विषयी सांगू इच्छितो की आपण याबद्दल एक कथा आपण यामध्ये ऐकूया. मित्रांनो, एकदा का शिष्याने आपल्या गुरुला हाच प्रश्न विचारला होता की हे गुरुजी, सद्गुरू, आपण देवाला तो नैवेद्य अर्पण करतो, तो नैवेद्य तर आपल्या समोर असतो, मग तो देवांना खाल्ला हे आपण कसं समजावं आणि किंवा देवाने तो नैवेद्य ग्रहण केला आहे हे आपल्याला कसं समजेल? त्या वेळी गुरुजींनी त्या प्रश्नाचे उत्तर न देता त्या शिष्याला एक मंत्र सांगितला आणि त्या त्याला त्या मंत्राचं पठण करायला सांगितलं. संध्याकाळपर्यंत शिष्याने तो मंत्र पाठ केला. पाठ केल्यानंतर गुरुजींनी त्याला विचारलं की तू मंत्र पाठ केला आहे का? तुम्ही तो तुम्ही तो मला पुस्तकात दाखवा. गुरुजींचे गुरुजींचे पुस्तक त्या विद्यार्थ्याने गुरुजींना पुस्तक दाखवलं. त्या पुस्तकातून कोणता मंत्र मंत्र पाठ केला तर मी हा मंत्र पाठ केला आहे. कुठे आहे तो मंत्र? तो म्हणाला माझ्या डोक्यात आहे, तो माझा माझा पाठ झाला आहे. अरे पण हे स्थूल स्वरूपामध्ये तर मला पुस्तकातच मंत्र दिसतोय, हा मंत्र तर पुस्तकातूनच तुझ्या डोक्यात गेला नाही, मग तू पाठ केला कसा केला? त्यावेळी त्या शिष्यालाही समजलं की गुरुजीने त्या सांगितलं की स्थूल स्वरूपामध्ये जरी तू मंत्र पुस्तकामध्ये असेल तरी सूक्ष्म स्वरूपामध्ये तो मनो मनामध्ये बुद्धीमध्ये आपल्या पोचला आहे आणि त्या मुलाचे तो मंत्र पाठ झाला आहे. त्यावेळेस त्या त्यांच्या सद्गुरूंनी त्याला त्यांच्या विद्यार्थ्याला सांगितले की असाच पद्धतीने परमेश्वर हा नैवेद्य ह्याच क्रमाने ग्रहण करत असतो. स्थूल स्वरूपामध्ये जरी आपल्याला दिसत नसे असेल तरी तो सूक्ष्म स्वरूपामध्ये परमेश्वराने आपण अर्पण केल्यानंतर ग्रहण केलेला असतो. मला या विषयात सांगायचं असं, ग्रहण केलं म्हणजे सुगंध या दृष्टिकोनातून हा नैवेद्य भगवंत आपला ग्रहण करत असतो. पुन्हा एकदा Ichapurti Shiv Mandir समितीच्या वतीने मी तुम्ही हा व्हिडिओ बघत आहे तर या व्हिडिओला आणखी सबस्क्राईब करा आणि लाईक करा, जेणेकरून मला आणखी व्हिडिओ बनवण्यास प्रवृत्त होईल. आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.